नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर सध्या मुलांचे पेपर संपलेले आहेत, सर्व सर्व मुलांना सुट्ट्या लागल्याच असतील, काही जणांच्या आणखीन राहिल्या असतील, एक दोन पेपर राहिले असतील, पण बऱ्याच पंच्याहत्तर टक्के मुलांना तर सुट्टी लागलेलीच आहे. तर सुट्टीमध्ये मुलं घरी असतात, त्यांना चमचमीत खावंसं वाटतं. तर आजचा बेत मी केलेला आहे. तुम्ही ब्रेकफास्टसाठी बनवा या लंचसाठी बनवा या डिनरसाठी बनवा, चालेल. माझ्या मुलांना लंचसाठी तिखट पुरी खायची होती, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जे नवीन आहेत ते सबस्क्राईब करा, जे जुने आहेत ते चॅनलला लाईक, शेअर करा, कमेंट करा, करून पहा. बघा आता आपण बनवायला घेऊया तिखट पुरी. तिखट पुरी बनवण्यासाठी इथे मी एक ते सव्वा वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चार चम्मच मी इथं रवा टाकते. रवा मी चार चम्मच माझा अंदाजे घेते, पण साधारणतः चार चम्मच टाका एक दीड वाटीला, जेणेकरून आपली तिखट पुरी जी आहे मस्त छान टम्म अशी फुगलेली असावी आणि कुरकुरीत सुद्धा व्हावी म्हणून. तर चार टेबलस्पून रवा घेतलेला आहे. जो आपला रवा असतो साधा, सॉरी स्पून असतं, आपण पोह्याचा जो जो स्पून घेतो तो, चवीनुसार मीठ जाईल. अर्ध छोट्या टेबलस्पूननी मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमच. थोडीशी हळद जाईल, जिरे अर्धा टेबलस्पून. लाल तिखटमध्ये मी एक झणझणीत असलेलं लाल तिखट टाकते थोडंसं, आणि थोडंसं काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकते, जेणेकरून त्याचा रंग पण छान येईल आणि मुलं खातात, त्यामुळं बघून टाका. जर तुमची मुलं जास्त तिखट खात असतील तर तुम्ही यूज करू शकता. अर्धा टेबलस्पून चांगलं आपलं रोजचं तिखट रेग्युलरचं, आणि अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. यात जाईल आता ओवा. पुऱ्या म्हणल्यानंतर ओवा येणारच, कारण पचन व्यवस्थित व्हायला पाहिजे. तर ओवा असं हातावरती घेऊन क्रश करून टाका, जेणेकरून जो ओव्याचा स्वाद आहे तो छान असा मिक्स होईल. अर्धा चम्मच टाकलेला आहे ओवा. यात जाईल थोडासा चाट मसाला. हा कॅचचा माझ्याकडे चाट मसाला आहे. पाव चम्मच ते हां पाव चम्मच पुरेसा होईल, पाव चम्मच ते अर्धा चम्मच.
आता यात जाईल कसुरी मेथी. तर मी सगळे थोडे थोडेसे मसाले यूज केलेले आहेत, फारसं काही वेगळं नाही आहे, फक्त आपलं जे आहे रेग्युलरचं तेच थोडं थोडंसं यूज केलेलं आहे. थोडीशी कसुरी मेथी टाकते यात. तर याला आपण मिक्स करून घेऊ छान. आपण इथं जी रेग्युलरची पळी असती तेलाची, तेलामधली, त्याच्याने अर्धी पळी तेल टाकलेलं आहे, जेणेकरून छान असं खुसखुशीत पण येईल आणि मस्त कुरकुरीत पण होतील आपल्या पुऱ्या. म्हणून याला मी मिक्स केलेलं आहे. आता आता याला आपण मळून घेऊया. तर थोडं थोडंसं पाणी टाकून मी मळून घेते. जास्त घट्टही मळणार नाही आणि जास्त एकदम सैल सैली मळणार नाही. घट्ट यासाठी मळणार नाही. सहसा आपण पुऱ्याचं जे डो बनवतो म्हणजे पीठ कालवतो, मळतो, ते पीठ हे सहसा घट्टच असतं, पण यात रवा आहे, रव्याला पाणी भरपूर प्रमाणात लागतं, त्यामुळं थोडंसं मीडियम ठेवणार आहे. जसं आपण चपातीसाठी बनवतो तसं जरी केला तरी चालेल. तर आता हे मी मळून घेते छानपैकी. बघा छान असं मळून झालेलं आहे. अगदी सहज असं आपलं हे मऊपणा आलेला आहे, जास्त काही हार्ड पण नाही. तर याला मी तेल वगैरे काही लावणार नाही, फक्त हे सुकू नये म्हणून थोडंसं पाणी याच्यावरती लावून दहा पंधरा मिनिटासाठी याला वरचं जे कोट आहे, लेअर आहे, ते सुकू नये म्हणून याला थोडंसं पाणी लावून पंधरा मिनिटासाठी याला भिजण्यासाठी ठेवते मी. चला तर मग छान असं हे आपलं पीठ भिजलेलं आहे. याला आणखीन एक वेळेस हलक्या हाताने मी थोडंसं मऊ करून घेते आणि याचे गोळे पाडून घेऊया. आता एकसारखे गोळे करून घेऊ अगोदर, मग आपण पुऱ्या बेलायला तयार करू. तर साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. असं छान गोळे तयार केलेले आहेत. आता याला तेलामध्ये किंवा थोडंसं हलकंसं कोरड्या पिठामध्ये डीप करून तुम्ही बेलून घेऊ शकता. काही जण तेलामध्ये करतात, काही जण कोरड्या पिठामध्ये करतात. मी कोरड्या पिठामध्येच डीप करून याला बेलायला घेते. एकसारखी ही पुरी आपल्याला बेलून घ्यायची आहे, कमी जास्त व्हायला नकोय. छान असा फुगीरपणा येतो त्याला.
एकसारखी जर बेललात तर. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या, जास्त जाड पण नाही आणि जास्त मीडियम पण नाही, अशा ह्या पुऱ्या मी बेलून घेते. तोपर्यंत आपलं तेलसुद्धा गरम होतंय. एका प्लेटमध्ये ठेवते मी, तोपर्यंत तेल गरम होतंय आणि हे माझं बेलणं पण होतंय, तोपर्यंत असंच बेलून मी प्लेटमध्ये घेते सगळ्या. तर ह्या पुऱ्या आपल्या बेलून तयार झालेल्या आहेत. आता लगोलगच आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर बघा पुल पुऱ्या बेलेपर्यंत आपलं तेल तेल हे छान असं गरम झालेलं आहे. पुऱ्यांसाठी तेल एकदम कडक ते तापलेलं पाहिजे. तर पुऱ्या ह्या आता तळून घेऊया. पुऱ्या टाकल्या टाकल्या लगेच त्याला डिवचायचं नाही किंवा ह्या स्पूनच्या साहाय्याने हलवायचं नाही. थोडंसं वरती आल्यासारखं झालं की त्याला थोडंसं आतमध्ये प्रेस करायचं, म्हणजे पुरी ही पूर्णपणे छान अशी टम फुगली जाते. बघा किती छान टम फुगलेली आहे, तुमच्या समोरच फुगली. मी काही इथं व्हिडिओ स्किप केलेला नाही. त्यानंतर आपण या साईडनी पण आपण याला फ्राय करून घेऊया. मस्त टम फुगलेत पुऱ्या. तर बाकीच्या पण पुऱ्या मी अशाच तळून घेते. आणखीन एक पुरी मी तुम्हाला तळलेली दाखवते. छान अशा पुऱ्या याला अगोदर तळू द्या, मग दुसरी पण पुरी दाखवते. बघा अगदी टम फुगलेली पुरी आपल्याला खाण्यासाठी भेटेल. तर याचं थोडंसं तेल मी मी नितळून घेते आणि दुसरी पण पुरी, आणखीन एक पुरी तुम्हाला तळून दाखवते. असं एकदम पुऱ्या करून परत तळलात की टाईम वेस्ट जात नाही आणि पटकन होतात. नसेल तर एक पुरी तळेपर्यंत एक पुरी जर बनत असेल तर तुम्ही तसंही करू शकता, असं काही नाही. काही जणांना होतं पटकन एक पुरी त करेपर्यंत एक पुरी बेलली जाते. बघा किती छान मस्त पुऱ्या फुगतायत आपल्या. मी राहिलेल्या पण पुऱ्या तळून घेते अशाच प्रकारे, मग आपण सर्व करूया. बघा मस्त अशा टम फुगलेल्या ह्या आपल्या तिखट पुऱ्या झालेल्या आहेत. यासोबत तुम्ही चहा घेऊ शकता. चहासोबत ही या तिखट पुऱ्या तुम्ही खाऊ शकता, नाहीतर असंच सुद्धा खूप टेस्टी लागतात. ह्या सध्या गरम आहेत, थोडंसं थंड झालं ना एकदम कुरकुरीतपणा येतो याला. असंच गरम जरी खाल्लात तरी चालेल. चला तर मग करून पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, नवीन असलेले सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.